केले, परंतु आमच्या दादांना दुर्दैवाने 5च वर्ष मिळाली साहेब. जर 5 वर्ष मिळाले असते तर तुमच्यासारखे आमचे दादा देखील मंत्री असते आणि त्यांनी हे सगळे प्रश्न सोडवले असते. परंतु ते प्रश्न खरं तर सोडवता आले नाही. मागची 5 वर्ष दादांची गेली. आणि या ठिकाणी तुम्हाला आणायचं कारण म्हणजे साहेब, उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर डिंबा कालवा त्या ठिकाणी, डिंब धरण त्या ठिकाणी दिसते, आंबेगाव तालुका आणि डिंबे धरण दिसते. जरी डिंबे धरण हे आंबेगाव तालुक्यामध्ये असलं तरी सगळं पाणी मात्र दादा जुन्नर तालुक्याचं त्या डिंबे धरणाला जाते. पहिला अधिकार तसा हा जुन्नर आणि आंबेगावच्या डोंगरावर असलेल्या लोकांचा आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, ते डिंबे धरणाचं पाणी देखील या आई वरसुबाईच्या परिसरामध्ये असणारे अगदी वरसवण्यापासून तर आंबे पर्यंत, माळींपासून आसाण्यापासून तर इकडं बोरघरपर्यंतच्या वाड्या, या सर्व वाड्यांना ते पाणी जर मिळालं तर मला असं वाटतंय की इतक्या वर्षापासून उपेक्षित असलेला आमचा आदिवासी समाज हा नक्कीच त्या योजनेमध्ये येईल आणि नक्कीच सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची विनंती खरं तर करतो. सर दादा, आपल्याला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मला सांगायचे की आदिवासी समाजाच्या जमिनीवरती जे मुख्य धरण आहेत ती खरं तर झालेली आहेत. त्यामध्ये माणिकडोह आहे, चिल्हेवाडी आहे, भिवाडी आहे, गंगाळदरी आहे, उच्छिल आहे. परंतु मंत्री महोदय साहेब, या अजूनही या गावांना त्या ठिकाणी टँकरनी पाणी पुरवठा करावा लागतो. कोपरे मांडव्याची परिस्थिती तितकीच बिकट आहे, अजूनही वाटीने रात्रभर पाणी भरावं लागतं. अशा अनेक संघर्षाला खरं तर आम्हा आदिवासी लोकांना साथ द्यावी लागते. खरं तर आई वरसुबाईच्या साक्षीने सांगतो, आता शरद दादा आमदार आहे दादा, हे खरं तर दादांनी सत्कार आदिवासी समाजाच्या वतीने अजून घेतला नव्हता, त्यामुळे मी एक विचार केला होता की दादांचा सत्कार करायचा, पण तो करायचा तो सुद्धा मंत्री महोदयांच्या साक्षीने करायचा. म्हणून खरं तर हा घाट सगळा दादा आपल्याला खरं तर घालावा लागला. मी आपल्याला विनंती करीन की ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला अनेक उपाययोजना खरं तर दादा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करावं लागतील. त्यामध्ये पायथा ते माथा असं पाण्याचं नियोजन करावं लागेल. आम्हाला डिंबे धरणाचं पाणी खरं तर आपण दिलं पाहिजे. जी जी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करणारे डिपार्टमेंट आहेत, मग त्यामध्ये छोटे पाटबंधारे असेल, मृदा संधारण असेल, वन विभाग असेल, पाटबंधारे असेल, कृषी विभाग असेल, रोजगार हमी असेल, या सगळ्या विभागांचा एकत्रित आपण विचार करावा आणि वेगवेगळ्या प्रकारचं पाणी व्यवस्थापन करून, वॉटर मॅनेजमेंट करून आम्हा या पठारावरच्या नव्हे तर कोपरे मांडवेपासून तर तांब्यापर्यंतच्या सह्याद्री रांगेतल्या गावांना पाणी पुरवठा करून द्यावा, अशा प्रकारची विनंती खरं तर आपल्याला करतो. यानंतर मंत्री महोदय, दुसरी आमच्या भागातील एक समस्या आहे ती म्हणजे आरोग्याची समस्या. जुन्या काळापासून प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, परंतु ते आरोग्य केंद्रांना दुरुस्त करण्याची गरज आहे, डॉक्टरांची संख्या वाढवण्याची गरज आहे आणि एक तरी उपजिल्हा दर्जाचं रुग्णालय हे आदिवासी भागामध्ये झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती खरं तर मी मंत्री महोदय आपल्याला करतो.
आदिवासी भागात जे काही आता रस्ते आहेत, खरं तर रस्त्यासाठी आमचा विकास पुरुष खरं तर इथं बसलेला आहे. निधी कसा आणायचा याबद्दल मी छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं अजिबात उचित नाही. दादा ते सगळे आणतील, परंतु जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा PMGSY असेल, या अंतर्गत जेवढे जेवढे रस्ते आहेत ते सर्व रस्ते आपण खरं तर करावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. दुसरी गोष्ट अशी आहे दादा की आपल्या ज्या काही शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, एक तरी जुन्नरमध्ये आंबेगावमध्ये इंग्रजीची माध्यमाची शाळा आहे, जुन्नरमध्ये एक तरी इंग्रजी माध्यमाची शाळा व्हावा आणि आमच्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत पट कमी होत चाललेला आहे त्या वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करावेत, त्यासाठी डिजिटल शाळा आपण उभाराव्या अशा प्रकारची विनंती खरं तर या निमित्ताने मी करतो. खरं तर साहेब पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि त्या माहेरघरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून मुलं शिक्षणासाठी येतात, परंतु वसतिगृहांची संख्या अतिशय कमी आहे. त्या ठिकाणी वसतिगृहांची संख्या वाढवली पाहिजे. मागच्या काळामध्ये आदरणीय शरद दादा यांच्या माध्यमातून 170 मुलींचा जो प्रश्न होता तो सुद्धा साहेब अजून प्रलंबित आहे, तो आपण सोडवाल अशा प्रकारची विनंती या निमित्ताने खरं तर मी आपल्याला करतो. अनेक खरं तर गोष्टी आहेत, परंतु मला प्रस्तावित दिले, अधिकचं काही बोलता येणार नाही. परंतु दादा मी आपल्याला एक विनंती करणार, साहेब आमचा जुन्नर तालुक्याचा एक हिरडा कारखाना आहे. त्या हिरडा कारखान्याला गेल्या 20-25 वर्षापासून आमचे आदिवासी बांधव काळूदादा असतील, शिंगाडे साहेब असतील, ही अनेक मंडळी खरं तर त्या ठिकाणी झगडत आहे आणि तो कारखाना अजूनही झालेला नाही आणि हिरड्याला हमीभाव देखील नाही. हिरड्यामध्ये जेव्हा पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे हिरड्याचे नुकसान होते, तो हिरडा हा शेतीचं पीक नसल्यामुळं, फॉरेस्ट पीक असल्यामुळं त्याला नुकसान भरपाई देण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. त्या सुद्धा हिरड्याची सातबाराला नोंद झाली पाहिजे आणि हिरड्याला हमीभाव मिळाला पाहिजे अशा प्रकारचं मी या निमित्ताने आपल्याला खरं तर सांगतो. आणि मी आपल्याकडे जास्त काही मागणी करणार नाही, परंतु दादा आदिवासी आणि कोळवण परिसराला वरदान ठरणारा अशोक विरनक साहेब एक रस्ता आहे, तो रस्ता झाला पाहिजे. आमच्या शरद दादांनी अष्टविनायक जोड रस्ता केला, आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शक्तीपीठ रस्ता केला आणि मागच्या काळामध्ये नागपूरपर्यंत समृद्धी महामार्ग झाला. आमच्या आदिवासी आणि सह्याद्रीच्या पट्ट्याला वरदान ठरणारा रोड जो आहे तो कोळवण प्रांतातील सह्याद्रीच्या रांगेतील वसणाऱ्या गावांना वरदान ठरणारा कुलदैवत जोड रस्ता, जी कुलदैवत आहेत आदिवासीची, मग त्यामध्ये वणी दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, रतनगड, तोलारखिंड, नागेश्वर, तळेरांची काळूबाई, निमगिरी खांडेचीवाडी मार्गे हिरडी ते उसरान, कुकडेश्वर, केदारेश्वर, मिनेश्वर, इंगळूर वरसूबाई, हातवीस दुर्गादेवी आणि वाघोबा ते भीमाशंकर हा रोड जर आपण केला तर हजारो तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तरुण उद्योग व्यवसायाखाली येतील. अजिबात आता काही मागणी करणार नाही साहेब, पण नंदुरबार तालुक्यामध्ये आपण एक पायलट प्रोजेक्ट राबवला, त्यामध्ये 25,000 गायी आपण त्या ठिकाणी दिल्या 85% सबसिडीवरती. आता तुम्ही minister झाला साहेब, आम्हाला जुन्नर आणि आंबेगाव खेड मावळचा पुणे जिल्ह्यातील जे आमचं प्रकल्प कार्यालय आहे त्या कार्यालयाचा समावेश करून आमच्या तालुक्याला देखील म्हणजे आमच्या जिल्ह्याला देखील आपण 85% सबसिडीवरती खरं तर आपण म्हशी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. एपीओ आमचे जाधव आपला संदीप पाटील साहेब आहेत, अतिशय उत्कृष्ट करणारा माणूस आहे. या मी सर प्रस्तावित त्यांना देतो, बसा या. खरं तर मंत्री महोदयांचा हाच गुण खरं तर आम्हाला आवडतो. दादा, मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं. दादा, मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं, त्याच्यामध्ये सांस्कृतिक भवनासाठी 1 कोटी रुपये पाहिजे. मंत्री महोदयांना केलं, लगेच मंत्री महोदयांनी सही केली आणि वरसूबाईला 1 कोटीचं सांस्कृतिक भवन मंजूर केलं. आपण ज्या रस्त्याने आलात त्याची सुद्धा बजेट प्लेट साहेब मी आपल्याकडे बनवून दिलेली आहे दादांच्या लेटर पॅडवरती आधीच. त्याला जास्त रक्कम नाही साहेब, फक्त 27 कोटी रुपये पाहिजे. त्याच्यामुळं मी आपल्याला विनंती करणार आहे की हे सगळं खरं तर साहेब जर आम्हाला दिलं तर हा आदिवासी समाज जो आहे एवढ्या दिवसापासून उपेक्षित आहे त्या समाजाला निश्चित पद्धतीने न्याय मिळेल आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी खरं तर आई वरसूबाईला आम्ही साकडं घातलं होतं आणि सांगितलं होतं की या सगळ्या मागण्या जर पूर्ण करायच्या असतील आणि आई वरसूबाई समोर जर सभा मंडप उभा करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला शरद दादाला आमदार करावं लागेल आणि आई वरसूबाईंनी ती आपली मागणी पूर्ण केलेली आहे, हे निश्चित पद्धतीने होईल. खरं तर सगळे मान्यवर सगळे मंचकावरती बसलेले आहेत, मला सगळ्यांचा नामोल्लेख इथं करणं गरजेचं आहे साहेब.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.